घरी एखादा छोटासा कार्यक्रम असेल, अचानक खास आपले कोणीतरी पाहुणे येणार असेल आणि आपल्याला गोडाचा काहीतरी पदार्थ बनवायचा असेल, जेव्हा ती लोकं खातील तेव्हा त्यांना असं वाटणारसुद्धा नाही की तुम्ही ही विकत आणली आहे की घरी आणलेली, घरी बनवलेली, असं काहीतरी आपल्याला बनवायचं असतं. त्यामध्ये ना बालुशाही एकदम उत्तम प्र पर्याय आहे. गुलाबजामानंतर बालुशाही सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यांना आवडणारा हा एक स्वीटचा पदार्थ आहे. आज आपण दह्याचा वापर न बनवता खुसखुशीत रसभरीत अगदी हलवाई स्टाईल बालुशाही कशी बनवायची ना ही रेसिपी बघणार आहे. रेसिपी ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येईल. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे सगळ्यात पहिला आपल्याला मैदा घ्यायचा. बालुशाही म्हटली की मैद्याचा वापर यामध्ये केला जातो. मैद्याच्या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये दुसरा कोणत्याही पिठाचा वापर इथे करायचा नाही. एक बाऊल घेतलेले, बाऊल भरून मी इथे एक मैदा घेतलेला आहे. एक चमचा म्हणजे एक एक टीस्पून म्हणजे किंवा आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना तो अर्धा चमचा इतका आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची. त्याच्यात थोडासा कमी आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी मी इथे तूप घेतलेले आहे. तूप मी नॉर्मल घेतलेलं आहे, गरम करून नाही घेतलेलं. तुपामुळे काय होतं ना खुसखुशीतपणा येतो तिला. तेल घालू नका, तेलाने कोणताही पदार्थ हा कुरकुरीत बनवायचा असेल तर त्यामध्ये तेल घालायचं. खुसखुशीत जर पाहिजे नसेल ना तर साधंसंच आपल्याला तूप यामध्ये घालायचं. पिठाला तूप आता आपल्याला इथे चोळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा थोडासा कमी जास्त झाला तर काही हरकत नाही, काहीच होत नाही. थोडासा बेकिंग पावडर जास्त झाली तर बालुशाही जास्त खुसखुशीत होते आणि खूप ती फुलली जाते. त्यामुळे ना अगदी प्रमाणातच हे माप तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तूप आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. पिठाला तूप चोळून घेतल्याच्या नंतर ना तूप आपलं पिठाला परफेक्ट झाले असं हे कधी समजतं, जेव्हा पिठाचं टेक्स्चर जे असतं ते असं ओलसर बनतं. हातात पीठ दाबलं की त्याचं लगेच असं मुटकं तयार होतं, म्हणजे आपलं तूप जे आहे ते पिठाला व्यवस्थित परफेक्ट मळलं गेलेलं आहे. त्यानंतर ना इथे पाणी घालून घ्यायचं. आता पाणी घातल्याच्या नंतर ना आपल्याला पीठ मळायचं आहे. पीठ कसं मळायचं आहे, हलक्या हाताने पीठ आपल्याला इथे मळायचं आहे. हे पीठ मात्र आपल्याला जास्त रगडून रगडून किंवा घष्टून घष्टून अजिबात मळायचं नाही. पीठ मळताना आपल्याला पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आहे आणि जास्त पातळही म्हणायचं मळायचं नाही. तुम्हाला नाही जमलं ना तर शक्य चपातीला जसं आपण पीठ मळतो अगदी तसंच तुम्ही इथे मळून घेतलं तरी चालेल. फक्त पीठ जास्त मसाज करायचं नाही, तर हलक्या हाताने पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. पिठाला असे क्रॅश गेलेले राहिलेच पाहिजे, पीठ एकदम प्लेन सॉफ्ट असं मळून घ्यायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं पीठ आपल्या इथे मळलेलं आहे. उलटं पालटं करायचं, चपातीसारखं आपण थोडंसं असं पातळ करायचं, घडी घालायची आणि दाबून घ्यायचं. आता पीठ इथे मळून झाले, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी सॉफ्ट असं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. जास्त कडक पीठ जर मळलं तर बालुशाही टणक होते, हे लक्षात घ्या. पंधरा वीस मिनटं पीठ आपल्याला झाकून ठेवायचे, तोपर्यंत आपण पाक इथे बनवून घेणार आहे. आता पाक किती, साखर किती घ्यायची आहे, जेवढं आपण पीठ घेतलं होतं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे आणि अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि उकळी काढून घ्यायची. साखर विरघळेपर्यंत आपल्याला सारखा पाक हलवत राहायचा. पाकाला एक उकळी आली की त्यानंतर ना दोन ते तीन मिनटं पाक आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजवताना मीडियम गॅसचा वापर करा, जास्त मोठी ठेवू नका. पाक आपल्याला एक तारी बनवायचा नाही, तर पाकाला फक्त हलकीशी अशी तार आली की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, कारण नंतर ना जेव्हा आपण बालुशाही यामध्ये घालणार आहे तेव्हा पाक आपण थोडासा असा गरम करतो तेव्हा पाक मात्र तो एक तारी परफेक्ट बनतो. तर इथे तुम्ही बघू शकता एक तारी पाक मी इथे बनवून घेतलेला नाही, पण पाकाला हलकीशी अशी तार इथे तुटायला लागलेली आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर आणि थोडासा फूड कलर जो असतो येलो कलरचा तो मी इथे घालून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये केशर घालू शकता किंवा कोणताही व्हॅनिला एसेन्स असेल तुमच्याकडे तर त्याचे थेंब तुम्ही यामध्ये घालू शकता. पाक बनवून आपला तयार झालेला आहे. साईडला आपण पाक ठेवून घेणार आहे, तोपर्यंत आपलं पीठही इथे चांगलं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता पीठ इथे परत एकदा अजिबात मळायचं नाही, पिठाला काहीच करायचं नाही आहे, जसं आहे तसंच पीठ आपल्याला इथे छोटे छोटे लिंबा इतके आपल्याला गोळे घ्यायचे आणि ते असं हातावरती थोडेसे असे वाकडे तिकडे आपल्याला मळून घ्यायचं आणि मध्ये असं बोट घालून याचा होल असा बनवायचा, म्हणजे आपण सर्कल कसा बनवतो अगदी तसंच आपल्याला गोल सर्कल बनवायचा आणि मध्ये त्याला होल करायचं. बोटाने करू शकता किंवा एखाद्या कोणती दांडी तुमच्याकडे असेल तर त्याने सुद्धा तुम्ही इथे होल करू शकता. आता इथे आपण बालुशाही बनवून घेतली. बालुशाही शक्यतो आपल्याला बनवून ठेवायची नाही, जशा लागेल तळायच्या तशाच आपल्याला बनवून घ्यायच्या. तळताना काय करायचं आहे, गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि हलकंसं तेल तापून घ्यायचं आहे. हलकंसं तेल तापलं की त्यामध्ये बालुशाही सोडून घ्यायची आणि मीडियम गॅसवरतीच बालुशाही आपल्याला तळून घ्यायची. बालुशाही तळताना थोडासा वेळ जास्त लागतो हे लक्षात ठेवा तुम्ही. सोनेरी हलकासा गोल्डन कलर आला की आपल्याला बालुशाही काढून घ्यायची आणि पाकामध्ये घालायची. आता इथे पाक आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे पाक आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये बालुशाही घालून घ्यायची, उलटी पालटी अशी आपल्याला पाकामध्ये करून दोन मिनिटभर तरी बालुशाही आपल्याला पाकामध्ये तशीच ठेवायची. तोवर आपण दुसरी बालुशाही इथे तळायला टाकलेली आहे. दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त बालुशाही तुम्ही पाकामध्ये ठेवू नका, कारण बालुशाही गरम असते, पाकसुद्धा आपला कोमट असतो आणि गरम हीटमुळे पाक पटकन बालुशाहीमध्ये शोषला जातो, त्यामुळे ती खूप ओलसर होऊ शकते आणि गिचकी होऊ शकते. आपल्याला पाहिजे तशी ती कोरडी होत नाही. त्यामुळे पाकामध्ये जेव्हा आपण बालुशाही घालतो तेव्हा आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं ठेवायची आहे. हलकासा पाक आपल्याला गरम ठेवायचा आहे आणि गरम गरमच बालुशाही तेलातनं काढली की ती डायरेक्ट आपल्याला पाकामध्येच घालून घ्यायची आणि अशी उलटी पालटी करायची. जरासा पळीने आपल्याला मधल्या होलामध्ये पाक इथे असा घालून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता गरम असल्यामुळे पाकाच्या त्या होलामध्ये पाक गेला की त्याला अशा बुडबुड्या येतात, म्हणजे आपली बालुशाही पाकामध्ये व्यवस्थित मुरते आणि पाक ती व्यवस्थित शोषून घेते. दोन तीन मिनिटानंतर ना लगेच आपल्याला बालुशाही इथे काढून घ्यायची. एका ताटामध्ये एकावरती एक ठेवायची नाही, तर अशी ताटामध्ये पसरून ठेवायची, म्हणजे पाक व्यवस्थित सुकलाही जातो. तर तुम्ही इथे बघू शकताय छान अशी जाळी पडलेली आहे, मस्त फुलली गेलेली आहे. आतमधून तुम्ही बघू शकताय खुसखुशीत आहे. पाक जो आहे ना तो बालुशाहीने आतपर्यंत व्यवस्थित असा शोषून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे, मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि अशी बालुशाही आपण बनवली तर अगदी ती पंधरा दिवस सुद्धा टिकते. रेसिपी आवडली असेल.